आज आपण ना दोडक्याची आमटी करणार आहोत, म्हणजे दोडक्याची डाळ करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी दोडकं घेतलेलं आहे, हे एक घेतलेलं आहे आणि ह्याच्यातलं थोडंसं पण घेतलेलं आहे. दोडकं घेताना ना असं पाठचं थोडं तोडायचं आणि ते टेस्ट करून बघायचं. कधी कधी काय असतं ते कडू असतं. जसं पाठचं बघणार ना तसं पुढचं पण थोडंसं का तोडायचं आणि ते पण बघायचं खाऊन कडू आहे का म्हणून, कारण दोडकी ना कडू असतात. आणि त्याला ना आपण असं सोलून घेणार आहोत. फक्त वरचा किस काढायचा, असा असं काढायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. सोलून स्वच्छ धुवून असे कापून घेतलेले आहेत. जेवढी तुम्हाला पाहिजेत ना तेवढ्या आकाराचे तुम्ही कापून घ्यायचे.
एक वाटी तूर डाळ आहे ना ती पंधरा मिनटं भिजशी घातलेली, त्याच्यामध्ये मोठा एक चमचा मूग डाळ पण भिजशी घातली होती आणि हिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
आपण झटपट अशी कुकरमध्ये डाळ करणार आहोत. कुकर गरम झाला ना की एक बुदली तेल घालायचं, अर्धा चमचा राई आणि पाव चमचा जिरं, एक कांदा, पाव चमचा हिंग, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या याचा ठेचा घालायचा आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं, त्याच्यामध्ये एक टोमॅटो, एखादा मिनिटभर ह्याला परतून घ्यायचा. गॅस बारीक करायचा आणि अर्धा चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि हे छोटे चार चमचे घरचा लाल मसाला. लाल मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. देठासकट कोथिंबीर, ह्याला पण आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचा आहे. जेव्हा मी डाळ भिजशी घातलेली ना तेव्हाच हे दोन चमचे शेंगदाणे भिजशी घातलेले ते पण घालायचे आणि ही दोडकी घालायची आणि ही डाळ घालायची आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ आणि पाणी घालायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर याच्या दोन शिट्या करून घ्यायच्या. असाच कुकर उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. तुम्हाला जेवढी डाळ पाहिजे असेल ना तेवढी आता इथे वाढवायची आहे, पण गरम पाणी घालायचं आणि एक पाच मिनिटं हिला उकळू द्यायची. आपल्याला नंतर उकळवायची आहे ना, म्हणून आपण हिला पहिल्या दोनच शिट्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे, जेवढी पातळ पाहिजे तेवढी तेवढं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. गॅस बंद करायचा.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.